पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे बुधवार दिनांक सात रोजी पंढरपुरात जुना कासेगाव रोड परिसरातून दोघांना ताब्यात घेतलंय. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी जुना कासेगाव रोड परिसरात शोध मोहीम राबवत ही कारवाई केल्याचं समजतंय. ताब्यात घेतलेल्या दोघांकडून पोलिसांनी दोन पिस्टल आणि काडतुसे हस्तगत केली आहेत. पोलिसांनी वेळीच कारवाई केल्यानं पुढील अनर्थ टळला असला तरी या घटनेनं शहरात खळबळ उडाली. मागील काही महिन्यात पंढरपुरात देशी कट्टा अथवा पिस्तूल बाळगलेल्या काही आरोपींवर पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र यावेळी केलेली कारवाई अतिशय महत्त्वपूर्ण असून हे आरोपी खून करण्याच्या उद्देशानेच पिस्तूल बाळगत वावरत होते आणि याची माहिती मिळताच शहर पोलिसांनी वेळीच कारवाई केली आहे. विशेष म्हणजे हे दोघेही अल्पवयीन असल्याचं समोर आलंय. पंढरपुरास गँगवार अथवा टोळी युद्धाचा थरार मागील तीन दशकात पंढरपुरातील जनतेनं अनुभवलाय. यातूनच अगदी भर दिवसा अनेक हत्या घडल्यात. मात्र मागील काही वर्षापासून पंढरपुरातील टोळी युद्ध पूर्णतः संपुष्टात आल्याचं मानलं जात होतं. अधूनमधून छोट्या मोठ्या घटना घडत होत्या. मात्र पोलिसांकडून वेळीच कठोर कारवाई केली जात असल्यानं शहरातील गुन्हेगारी वर्तुळात शांतता होती. मात्र बुधवारी थेट खुनाच्या उद्देशानं पिस्टल बाळगत दोन आरोपी तयारीत असल्याचं समजताच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेनं केलेल्या कारवाईमुळे सामान्य जनतेतून समाधान व्यक्त केलं जात आहे.